नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या अन्न व औषध प्रशासन विभागामार्फत भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. गट ब व गट क मधील पदांसाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये तुम्हाला कमीत कमी पस्तीस चारशे ते एक बारा चारशे हा पे स्केल या ठिकाणी मिळत आहे. महाराष्ट्र शासनामार्फत कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या आयुक्त अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या कार्यालयामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. दोन हजार चोवीस मार्फत दोन हजार चोवीस मधील पहिली जाहिरात आहे जी या आयुक्त या डिपार्टमेंट मार्फत या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. डिपार्टमेंट तुम्हाला समजलेलं आहे. पुढे आपण बघूया पदांची माहिती. त्यानुसार बघा, आयुक्त अन्न व औषध प्रशासनातील कार्यरत प्रयोगशाळांमध्ये, ज्यामध्ये मुंबई आहे, नागपूर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, विभागातील विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित, त्याचबरोबर वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क संवर्गातील पदांसाठी या ठिकाणी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे असं त्यांनी सांगितलं आहे. पहिलं पद आहे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक, यामध्ये टोटल ज्या जागा आहेत त्या सदतीस जागा मित्रांनो या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. एक गोष्ट लक्षात घ्या, या ठिकाणी एस सी बी सी आणि याचबरोबर ई डब्ल्यू एस या आर्थिक जे काय दुर्बल घटक आहेत त्या अंडर सुद्धा या ठिकाणी जागा त्यांनी दिलेल्या आहेत. त्यामुळे अपडेटेड जाहिरात आहे, नुकतीच या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जागांचं विश्लेषण तुम्ही हॉरिझॉन्टल कॅटेगरी वाईज त्याचबरोबर व्हर्टिकली जे आहे ते या ठिकाणी पाहू शकता, ज्यामध्ये समांतर आरक्षणाव्यतिरिक्त या ठिकाणी महिला आरक्षण, माजी सैनिक, पदवीधर, प्रकल्पग्रस्त, खेळाडू, भूकंपग्रस्त यांना एज रिलॅक्सेशन कशा प्रकारे आहे किंवा नंबर ऑफ व्हॅकन्सीज कशा प्रकारे आहे हे तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. या व्यतिरिक्त या ठिकाणी आरक्षित पद दिव्यांगांसाठी सुद्धा एक जागा रिझर्व्ह आहे, ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. टोटल सदतीस जागा या पदाच्या या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. पुढे आपण बघूया दुसरं पद आहे ते विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब मधला आहे, अराजपत्रित. अगेन यामध्ये पदसंख्या टोटल एकोणीस जागा या पदाच्या या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. यामध्ये सुद्धा तुम्हाला या ठिकाणी हॉरिझॉन्टली त्याचबरोबर व्हर्टिकली जे रिझर्वेशन आहे त्यानुसार तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत पाहून तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. दिव्यांगांना या ठिकाणी अगेन एक जागा रिझर्व्ह आहे ती तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. यानुसार टोटल एकोणीस प्लस सदतीस जागा या ठिकाणी मित्रांनो भरल्या जाणार आहेत. पुढे आपण बघूया यासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे. तर तुम्ही बघू शकता पहिलं पद आहे विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित या पदासाठी एस चौदाचा टॉपचा पे स्केल तुम्हाला अडतीस सहाशे ते एक बावीस आठशे या ठिकाणी सॅलरी मिळत आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला जे क्वालिफिकेशन लागणार आहे ते काय आहे आपण बघूया. यामध्ये एक तर पहिलं क्वालिफिकेशन तुमचं आहे किंवा हे दुसरं क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. पहिल्या क्वालिफिकेशनमध्ये त्यांनी possesses a degree in pharmacy or post graduate degree in chemistry or biochemistry of recognized university असणे आवश्यक आहे. तर नसेल हे क्वालिफिकेशन तर तुमच्याकडे Possesses a degree in science in second class of any recognized university and have experience gained after obtaining such degree असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. ज्यामध्ये कमीत कमी अठरा वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे सायन्सची डिग्री असेल तर. जर फार्मसी किंवा केमिस्ट्री किंवा बायोकेमिस्ट्रीमधून झालेलं असेल तर मात्र तुम्हाला अनुभवाची गरज नाही आहे. दुसरं पद आहे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क मधलं. यासाठी अगेन पस्तीस चारशे एक बारा चारशे तुम्हाला पे स्केल या ठिकाणी मिळत आहे. यामध्ये have a second class किंवा मान्य विद्यापीठाची विज्ञान शाखेची द्वितीय श्रेणीतील पदवी किंवा औषध निर्माण शास्त्र पदवीधारक असाल तर तुम्ही या पदासाठी या ठिकाणी अर्ज करू शकता. या पदासाठी सुद्धा भरपूर कॅन्डिडेट एलिजिबल होतील. या ठिकाणी सुद्धा तुम्ही एलिजिबल असाल तर प्रयत्न करू शकता. आता पुढे आपण बघूया यासाठी मित्रांनो एज लिमिट कशा प्रकारे राहील. तर वयोमर्यादा जर बघितला तर तुम्हाला अठरा ते अडतीस वर्ष एज लिमिट हे ओपनसाठी या ठिकाणी राहणार आहे. यामध्ये मागासवर्गीयांना, खेळाडूंसाठी, आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटकांसाठी, सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गीयांसाठी पाच वर्ष शिथिलता त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. ही या ठिकाणी महत्त्वाचं आहे. त्यानुसार तुम्ही तुमचं एज या ठिकाणी कॅल्क्युलेट करू शकाल. या व्यतिरिक्त या ठिकाणी ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी मित्रांनो एक हजार रुपये फॉर्म फी राहील अराखीव अर्थात खुल्या गटासाठी, तर राखीव प्रवर्गाला नऊशे रुपये फॉर्म फी भरलेले आहे. ऑनलाईन अर्ज करताना तुम्ही या ठिकाणी फी भरू शकता. F D A dot Maharashtra dot G O dot in या वेबसाईटवर तुम्हाला याबाबतची डिटेलमध्ये माहिती मिळेल. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. ही जी जाहिरात आहे ती नोटिफिकेशनमध्ये आलेली आहे. या व्यतिरिक्त जी ॲडिशनल माहिती आहे तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो जी F D A dot Maharashtra dot G O dot in या वेबसाईटवर तुम्हाला पाहता येईल. नक्कीच एक चांगली संधी आहे, तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करू शकता. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. ही जी जाहिरात होती ती न्यूजपेपरमध्ये आलेली होती. धन्यवाद.